बुलढाण्यामध्ये सिंदाव जहांगीर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणमंत्री dada bhuse आज दाखल झालेत. शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षणमंत्र्यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलंय. मात्र शिक्षणमंत्र्यांच्या स्वागतासाठी शाळेची साफसफाई विद्यार्थ्यांच्या हस्तेच करण्यात आली. याची गंभीर दखल आता शिक्षणमंत्र्यांनी घेतली आहे. शिक्षणमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये कारवाईचा इशाराही दिलाय. मात्र मुलांनी स्वयंस्फूर्तीने हे काम केल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
इथं स्वयं गावकऱ्यांनी शाळा स्वच्छता केलेली आहे. चुकीच्या बातम्या पसरू नका. इथं स्वयं गावकऱ्यांनी शाळा स्वच्छता केलेली आहे. चुकीच्या बातम्या पसरू नका.
पण स्वागत करायला आलात, पण या ठिकाणी एक गंभीर प्रकार आढळलाय की खरं तरी तुमच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांकडून शाळेची साफसफाई या चिमुकल्यांकडून करून घेण्यात आली.
अ, असं जर असेल तर ते गैर आहे. अ, ही गोष्ट योग्य नाही.
शाळे प्रशासनाने या ठिकाणी तुमच्यासाठी कुठली तयारी केली नाही. विद्या चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून अशी तयारी करण्यात.
ऐका ना, ऐका ना, ऐका ऐका ना, माझी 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 आपल्याला विनंती आहे, अ, असं जर काही झालेलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. अ, याचं निश्चितपणे चौकशी करू.
तर अशा पद्धतीने गावकऱ्यांनी म्हटलंय की मुलांनी स्वयंस्फूर्तीने साफसफाई केलेली होती, पण साफसफाईचा प्रश्न वेगळा आहे. मुलांच्या हातामध्ये एवढे मोठमोठे पाण्याचे क्रेट्स काय आहेत हा मात्र नक्कीच इथे प्रश्न उपस्थित होतो, कारण त्यांच्या ताकदीला पेलवणार नाहीत इतकं वजन त्यांनी उचललंय हे मात्र नक्की.